आता ही घटना आहे बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यात घडलेली. या गावामध्ये संदीपान नावाचा एक 28 वर्षाचा तरुण राहतो. घरात आई वडील संदीपान हे शेती करतात. घरची परिस्थिती चांगली आहे, त्यामुळे सर्व काही घरात असताना देखील संदीपान याचे लग्न होत नव्हते. सर्व पाहुणे मंडळींना निरोप देऊन सुद्धा काही लोक म्हणाले की नोकरी पाहिजे, काही लोक म्हणाले शेती पाहिजे आणि काही लोक म्हणले जास्त शेती पाहिजे. तर आता काहींना घर बांधलेले हवं होतं. अशा प्रकारे संदीपान याच्या लग्नामध्ये बाधा येत होत्या. त्यावेळी संदीपान आणि त्याचे आई वडील देखील हैराण झाले होते, कारण आई वडिलांचे वय झालेले होते, त्यांनाही शेतीतील कामे करणे जरा अवघड जात होते. त्यामध्ये आता संदीपानचे लग्न होत नसल्याने ते जास्तच विचार करत होते. इकडे संदीपान हा देखील लग्नासाठी अतिशय उतावीळ झाला होता. संदीपानच्या मित्रांचे लग्न झालेले होते, तर काही जण अजूनही लग्नासाठी मुली शोधतच होते. आणि ज्या पद्धतीने एखाद्या तरुणीचा शोध घेत होता, त्याच वेळी त्याला एका विवाह जुळवून देणाऱ्या माणसाची माहिती भेटली. त्यानुसार संदीपांच्या आईवडिलांनी त्यांच्याशी संपर्क साधायला सुरुवात केली आणि त्यानुसार सदरी व्यक्ती हा आष्टी तालुक्यातीलच असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. आता त्यानुसार त्याचं नाव शोधून काढलं, त्यावेळेस पांडुरंग देवकर नावाचा तो व्यक्ती असल्याचं संदीपांच्या आईवडिलांना कळालं. आता पांडुरंग हा लग्न जुळवून देण्याचे काम करतो आणि तो तुमचे काम करेल हे संदीपांच्या आईवडिलांच्या कानावर पडलेलं होतं. त्यामुळे त्यांना खात्री होती की पांडुरंग हा लग्न जुळवून देईल. आता त्यांनी पांडुरंग याची भेट घेतली. लग्नासाठी मुली आहेत का त्यांच्याकडे विचारलं, पण सर्व काही व्यवस्थित पाहून ठरवावे लागेल असे त्यांनी सांगितले. तुम्हाला 2-3 दिवसानंतर निरोप देतो असंही संदीपांच्या आई वडिलांनी पांडुरंग यांनी सांगितलं. आणि आता संदीपान याच्या तोंडाला पाणी सुटायला सुरुवात झाली होती, कारण ज्या पद्धतीने पांडुरंग याने तुमचे लग्न लावूनच देतो असे ठोस आश्वासन दिले होते. त्यामुळे आता संदीपानला आनंद झाला होता आणि काही दिवसातच आपलं लग्न होईल आणि सुखी संसार करता येईल अशा प्रकारचे स्वप्न संदीपान पाहत होता. आता पांडुरंग देवकर हा नावात जरी पांडुरंग असला तरी त्याचे कारनामे वेगळ्या प्रकारचे होते. 2-3 दिवस पांडुरंग याने संदीपानच्या घरी फोन लावलाच नाही. त्यावेळी आता संदीपानच्या आई वडिलांना देखील पांडुरंग यांचा फोन आला नाही. त्यामुळे त्यांनी स्वतःहून पांडुरंग याला फोन लावला. त्यावेळेस पांडुरंग याने एक लातूरला मुलगी आहे असा निरोप त्यांना दिला. पण जर तरुणीबरोबर लग्न करायचे असेल तर त्यांना 4 लाख रुपये द्यावे लागतील असे जेव्हा संदीपांच्या घरी सांगण्यात आले त्यावेळी सर्वच अवाक झाले होते. लग्नापूर्वी पैसे कसे द्यावे असा प्रश्न सर्वांनाच होता. त्यामध्ये पुन्हा एवढी रक्कम जमा करायची, तरी देखील संदीपांच्या वयाचा विचार करून आईवडिलांनी या लग्नाला होकार दिला. कशी तरी तडजोड करू आणि या लग्नाचा भार उडवून देऊ असं आईवडिलांना वाटत होतं. त्यानुसार या लग्नाचा सौदा 3 लाख रुपयामध्ये ठरला. संदीपांच्या आईवडिलांचे म्हणणे होते की जर आपल्याकडे सून आली नाही तर आपला वंश कोण चालवणार, त्यापेक्षा पैसे गेले हरकत नाही, पण घरात सून आली पाहिजे. हा जो हट्ट होता तो आता काही काळातच पूर्ण होणार होता. पांडुरंग देवकर याने अंजली नावाची लातूर येथे तरुणी असल्याचं सांगितलं.
तरुणीचा फोटोही संदीपान याला पाठवण्यात आला. त्यानुसार अंजलीच्या माहेरचे लोक संदीपान यांना पाहण्यासाठी आले. त्याच्या घरची परिस्थिती पाहिली आणि जो काही कार्यक्रम उरकायचा होता तो उरकून घेतला. त्यानुसार आता प्रश्न पडला होता की पैसे कसे द्यायचे. अंजलीच्या घरचे लोक तर पैसे तात्काळ द्या असं म्हणत होते, परंतु संदीपान यांनी पैसे देण्यास नकार दिला होता. कारण सध्या समाजामध्ये ज्या पद्धतीने बनावट लग्न लावले जात आहे त्यावरून संदीप याचा या प्रकाराला विरोध होता. जोपर्यंत लग्नाचं मंगलाष्टक होत नाही तोपर्यंत सर्व पैसे देणार नाही असे बैठकीत ठरलं. आता अंजलीच्या घरचे लोक आले होते, त्यांना थोड्याफार प्रमाणात रक्कम देण्यात आली आणि त्यानुसार लग्न 16 डिसेंबर 2024 रोजी पार पडले. मुलगी जरी लातूरची असली तरी त्यांचे राहण्याचे ठिकाण हे नगर असल्याचं सांगण्यात आलं. त्यानुसार हा विवाह नगर येथे पार पडला. अतिशय साध्या पद्धतीने संदीपान याचे लग्न लावण्यात आले होते, कारण संदीपान याचे वय झालेले होते, त्यामुळे जास्त गाजावाजा करण्यात आला नाही. अंजली हे देखील संदीपान याच्यासारखा नवरा भेटल्यामुळे आनंदी झाली होती आणि त्यानुसार जी रक्कम राहिली होती संदीपान यांनी अंजलीच्या घरच्यांना दिली. आता 16 डिसेंबरला लग्न झाल्यानंतर नवीन विवाहिता अंजली ही संदीपानच्या घरी आली होती. 17 डिसेंबरचा दिवस उजडला होता आणि संदीप याला तर आनंद खूपच झालेला होता. पण आई वडिलांना देखील आमच्या डोळ्यासमोर लग्न झाले म्हणून अतिशय आनंद झालेला होता. घरात सून आली होती आणि त्यामुळे शेजारी आणि गावातील लोक ज्या पद्धतीने नाव ठेवत होते ते नाव ठेवणे थांबेल अशी भावना संदीपांच्या आईवडिलांची सुद्धा होती. अंजली ही घरात आलेली होती, त्यामुळे संदीपान हा अतिशय उतावीळ झाला होता. सर्व काही देवदेवतांचे विधी पार पडेपर्यंत अंजलीला हात लावता येणार नव्हता. त्यामुळे देवदेवतांचे विधी पार पडण्याचा कार्यक्रम देखील संदीपान यांनी उरकून घेतला. नवीन लग्न झालेले होते, त्यामुळे संदीपान हा घराच्या बाहेर देखील निघत नव्हता. कधी एकदाची अंजली बरोबर कार्यक्रम उरकता येईल याच मानसिकतेत तो होता. आता नवीन लग्न झालेले होते आणि लग्नाचे वय सुद्धा निघून गेलेले होते, त्यामुळे साहजिकच त्याला भावना होती ती जागृत होत होती आणि 3 दिवसाचा कालावधी निघून गेला होता. आता आला होता लग्नाचा चौथा दिवस. 3 दिवस अंजली ही देखील आनंदात होती. चौथ्या दिवशी सत्यनारायणाचा कार्यक्रम ठेवण्यात आला आणि घरातील सर्व मंडळी, पाहुणे मंडळी अंजलीच्या माहेरचे या सत्यनारायण पूजेला बोलवण्यात आले होते. आता सत्यनारायणाची पूजा झाल्यानंतर जो विधी होणार होता, कधी एकदाची रात्र होती, त्यासाठी संदीपान हा वाट पाहत होता आणि सत्यनारायणाची पूजा झाली आणि सर्व काही व्यवस्थित पार पडले. संध्याकाळची वेळ झालेली होती. संदीपान हा त्याच्या रूम मध्ये गेला होता. इकडे अंजली ही देखील तयार होऊन संदीपाच्या रूम मध्ये गेली. गेल्या अनेक दिवसापासून ज्या क्षणाची संदीपान वाट पाहत होता ती रात्र आली होती आणि त्या रात्री दोघांनी मनसोक्त आनंद घेतला. संदीपान याने गेल्या अनेक दिवसांचा कडता एकाच रात्रीत काढून घेतला. लग्नाचा 5वा दिवस उजाडला होता आणि त्यानुसार अंजली हे रूमच्या बाहेर पडताच तिने घरात भांडण करायला सुरुवात केली. तुमच्या मुलाने जे काही रात्री केले त्याचा मला खूप त्रास झालेला आहे, याला कधी काही मिळाले नव्हते का, एवढा तो तुटून पडला, असं सासूबाई समोर अंजली बोलत होती. हे सर्व ऐकून संदीपान जागा झाला, रूमच्या बाहेर आला. तेव्हा त्याने अंजली बरोबर शांतपणे बोलण्याचा प्रयत्न केला, पण अंजली ऐकण्याच्या मानसिकतेत नव्हती. मला आत्ताच्या आत्ता माझ्या माहेराला सोडा असं अंजली म्हणत होती. आता त्यावेळी संदीपान हा देखील घाबरून गेला, कारण ज्या पद्धतीने त्यांनी रात्री जे काही केले होते त्यावरून अंजली संतापलेली होती. संदीपानच्या घरातील भांडण ऐकून शेजारील महिला काय झाले हे पाहण्यासाठी संदीपानच्या घराकडे आल्या. त्यावेळी संदीपानच्या आईने नवीन आहे त्यामुळे तिला माहेरी सोडून ये. त्यावेळी संदीपान हा अंजलीला माहेरी सोडण्यासाठी तयार झाला. लग्नाचा पाचवा दिवस होता, पण पाचव्या दिवशी अंजलीने अतिशय उग्र स्वरूप धारण केले होते. संदीपान याने सर्व काही आवरून घेतले आणि अंजलीला सोडण्यासाठी नगरच्या दिशेने निघाला. रस्त्याने जात असताना अंजली ही संदीपान याला काहीच बोलत नव्हती, पण जेव्हा नगरच्या हद्दीत संदीपानची गाडी आली त्यावेळी तिने मोठ्याने ओरडायला सुरुवात केली. बाजूलाच काही लोक थांबलेले होते, ते धावत संदीपानच्या गाडीजवळ आले. तेव्हा अंजलीने संदीपान याला मारा असे म्हणू लागली आणि दुसऱ्या गाडीत जाऊन बसली. जमलेल्या लोकांनी संदीपान याला थोडीफार मारहाण केली. अंजलीला सोबत घेऊन ते नगरच्या दिशेने निघून गेले. आता काय चालू होते त्याबद्दल संदीपान घाबरून गेला होता, कारण अचानक जे काही झाले होते त्याची त्याला थोडी सुद्धा कल्पना नव्हती. परंतु ज्यावेळी संदीपान हा पोलिसात गेला तेव्हा या प्रकरणाचा खरा उलगडा झाला. ज्या पद्धतीने संदीपान याला फसविण्यात आले होते त्याची सर्व हकीकत त्यांनी पोलिसांना सांगितली. पोलिसांनी पांडुरंग देवकर आष्टी, अंजली पद्मावती आगलावे लातूर, अक्षय कांबळेकर, नवनाथ शिंदे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. तेव्हा या प्रकरणाची माहिती मिळाली. त्यावेळी ही 5 जणांची टोळी होती. त्यांच्या टोळीत जी तरुणी होती ती उत्तर प्रदेश राज्यातील होती, पण या टोळीतील मुख्य तीच होती, कारण तिच्या नावावरच हे 5 जण सर्व प्लॅनिंग करत होते. पांडुरंग देवकर यांनी सर्वांनाच संदीपान लग्नासाठी अतिशय उतावीळ असल्याचं सांगितलं होतं. आता या प्रकरणाचा तपास PSI करीत आहेत, पण ज्या पद्धतीने प्लॅनिंग करून लग्न लावले, सुहागरातही झाली आणि पाचव्या दिवशी फसवणूक झाल्याचं लक्षात आलं, त्यावेळेस संदीपान याच्या चेहऱ्यावरचा रंगच निघून गेला.